अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला दिनांक सत्तावीस जून पासून सुरुवात. राज्याचा अर्थसंकल्प ह्या तारखेला मांडण्यात येणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत पावसाळी अधिवेशन सत्तावीस जूनपासून ह्या तारखेला अधिवे अर्थसंकल्प मांडण्यात येणार. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नव निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर नवनवीन अपडेट देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस औद्योगिक कामगार जागतिक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सत्तावीस जूनपासून सुरुवात होत आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला पूर्व प्रथेप्रमाणे सरकारनं आज सह्याद्री अतिथीगृहात चहापान कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सर्व सदस्य, आमदार आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीनंतर होणारा राज्याचं हे पहिलंच अधिवेशन आहे. येत्या अठ्ठावीस तारखेला उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. हे अधिवेशन बारा जुलैपर्यंत चालणार आहे. सन दोन हजार चोवीस हे चे राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन प्रस्तावित विधेयकाची व अध्यादेशाची दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंतची यादी. संयुक्त समितीकडे प्रलंबित विधेयके सहा, विधान परिषदेत प्रलंबित विधेयके एक, सभागृहाच्या पटलावर ठेवायचे अध्यादेश दोन, प्रस्तावित विधेयके पाच, संयुक्त समितीकडे प्रलंबित महाराष्ट्र माथाडी हमाल व व इतर श्रमजीवी कामगार नोकरीचे नियमन व कल्याण महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग, महाराष्ट्र भेसळयुक्त अप्रमाणित किंवा गैरछपाची बियाणे, खते आणि कीटकनाशके यांच्या विक्रीमुळे या वापरामुळे झालेल्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी विधेयक दोन हजार तेवीस, कीटकनाशके महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस, बी बियाणे महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस, अत्यावश्यक वस्तू महाराष्ट्र सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस, महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड हत्तीभट्टीवाले औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस, विधान परिषद प्रलंबित विधेयके, महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग प्रस्तावित विधेयके दोन हजार चोवीस, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, कौशल्य रोज रोजगार उद्योजकता आणि नावीन नवी नाविन्यता विभाग, महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक दोन दोन हजार चोवीस, नगरविकास विभाग, महाराष्ट्र मालमत्तेच्या विरूपणास प्रतिबंध करण्याकरिता सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस, गृह विभाग, महाराष्ट्र द्वितीय पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस, वित्त विभाग, महाराष्ट्र विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस, वित्त विभाग.
सभागृहाच्या पटलावर ठेवायचे अध्यादेश महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा अध्यादेश दोन हजार चोवीस नगर विकास विभाग, महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा अध्यादेश दोन हजार चोवीस कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग अशा प्रकारचे सभागृहात पटलावर ठेवायचे अध्यादेश आपण बघितलेले आहे.